शेलूबाजार येथे अकोला रोड माँ संतोषी वॉटर सर्व्हिसिंगच्या वतीने फराळाची उसळ भाविकांना वितरण अरविंद तिरके. तसेच महाशिवरात्र निमित्त साई मंदिर येथील नर्मदेश्वर शिवालय येथे फराळ व दर्शन उत्सव साजरा. शेलूबाजार वार्ता दिनांक सव्वीस रोजी चोहोंकडे महाशिवरात्री उत्सव साजरा होत असतो. तसेच महाशिवरात्री निमित्त अकोला रोड माँ संतोषी वॉटर सर्व्हिसिंगच्या वतीने अरविंद तिरके यांच्या स्वखर्चाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा फराळाची उसळ समस्त भाविकांना तसेच सामाजिक कार्यकर्ते सचिन डोफेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना पोटभर उसळ वितरण करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजक अरविंद तिरके यांनी भाविकांचा प्रतिसाद पाहता आनंद व्यक्त केला. उपस्थितीमध्ये बालू गोठी, सागर बोबडे, अण्णा फर्निचरचे अधिकृत एजंट जयंती लाल बाबुळकर, विनामूल्य फराळाची खिचडी तयार करण्याकरिता श्रम के येणारे एकमेव सर्वांच्या परिचित असलेले रोहित भाऊ तेलंबिया, त्यांच्या अधिक परिश्रमाने हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी धावपळ करणारे मन मिळवून स्वभावाचे सेवेकरी आहेत. तसेच मुखमाले इत्यादी प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य स्वरूपात महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. तसेच या कार्यक्रमांमध्ये सर्वांनी उपस्थिती दर्शवल्याबद्दल सर्वांचे आभार अरविंद तिडके यांनी मानले व कार्यक्रम संपले असे जाहीर केले. News editor Sachin Maharajgiri.